नमस्कार मित्रांनो, मी Lavesh Patil आज आपल्यासमोर एक मराठी गझल सादर करतो. दूर तिकडे ढगांचा जोर आहे, दूर तिकडे ढगांचा जोर आहे, काळा कुट्ट माहोल तरी प्रकाशाची कोर आहे. आणि आवाज रोजच येतो कानावर, आणि आवाज रोजच येतो कानावर, आतली इच्छा इतकी कशी मस्तीखोर आहे. पसरली बातमी प्रकाशाच्या वेगाने, पसरली बातमी प्रकाशाच्या वेगाने, ही हवाच विचारांची चोर आहे. जळत असतो अंधार रोजच आतला, जळत असतो अंधार रोजच आतला, बुडणाऱ्याला एक कणही दोर आहे. इतका तो सरळ रस्ता कसा असेल माझा, इतका तो सरळ रस्ता कसा असेल माझा, आयुष्यात दरीचं महत्व थोर आहे. फाटला आभाळ फुटलं हृदय शिखराचं, फाटला आभाळ फुटलं हृदय शिखराचं, नियोजन प्रकृतीचं युगांतराच्या वर आहे. धन्यवाद.